आणि शासनाने विनाअनुदानित शाळांसंदर्भात जी वाढीव टप्प्याची घोषणा केली होती त्याच संदर्भात महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. कोल्हापुरातील शिक याचाच एक भाग म्हणून विनाअनुदानित शाळांच्या शिक्षकांनी आज शिक्षण उपसंचालक कार्यालय ते अंबाबाई मंदिर इथं कडक लक्ष्मी बनून अंबाबाईला दंडवत घालत अनोखं आंदोलन सुरू केलंय. त्यामध्ये अनेक विनाअनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झालेत आणि यावेळी शासनाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कोल्हापूरहून शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, ही लाईव्ह दृश्य आपण पाहतो, शिक्षकांची काय नेमक्या मागण्या आहेत? गेल्या सहा दिवसांपासून आंदोलन करतायत, अजूनही त्यांच्या मागण्यांकडे कोणी लक्ष देताना दिसत नाहीये. त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं?
श्रद्धा, अगदी बरोबर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर विनाअनुदानित शाळांच्या संदर्भातला हा विषय जो आहे तो समोर आलेला आहे. मात्र तरी देखील शासनानं जी वाढीव टप्प्याची आता घोषणा जी केलेली आहे ती टप्प्याची घोषणा करून सुद्धा त्याची अंमलबजावणी केली नाही आणि म्हणूनच खरं तर या विनाअनुदानित शिक्षकांना अशा पद्धतीनं कडक लक्ष्मी बनून हे आंदोलन जे आहे ते करावं लागतंय. आपण जर बघितलं तर विविध क्षेत्रात हेच सगळे शिक्षक जे आहेत ते विनाअनुदानित शाळांमध्ये सेवा जी आहे ती बजावत आहेत. मात्र सरकारनं या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं निर्णय जो आहे ते घेतला नाही आणि म्हणूनच हे सगळे आंदोलक जे आहेत ते आता या ठिकाणी कडक लक्ष्मी बनून कोल्हापुरातल्या शिक्षक उपसंचालक कार्यालयापासून आई अंबाबाई मंदिराच्या पर्यंत दंडवत घालत हे आंदोलन जे आहे ते करताना पाहायला मिळतं. स्वतः या ठिकाणी शिक्षक देखील आहेत, सोबत देखील आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे शिक्षक या ठिकाणी जमलेले आहेत, जे गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर मागणी करतायत आम्हाला या ठिकाणी जी वाढीव टप्प्याची घोषणा जी आहे ती केलेली आहे त्याची अंमलबजावणी तात्काळ करा. जी वीस टक्के टप्प्याची वाढीव टप्प्याची मागणी केली होती ती मागणी जी कुठेतरी आमच्याकडून पूर्ण करण्यात यावी अशी पद्धतीची मागणी जी आहे ती केली जाते आणि म्हणूनच हे सगळं आंदोलन जे आहे ते या सगळ्या माध्यमातून केलं जाते. काही शिक्षक आहेत त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. खरं तर दंडवत घालत या ठिकाणाहून आपण आंदोलन करत आई अंबाबाईला साकडं घालणार आहे. काय सांगाल, किती वर्षाचा सगळा प्रश्न आहे?
गेली पंचवीस वर्षापासून विनाअनुदान शिक्षक जे आहेत ते काम करतायत. काही वीस टक्क्यावर आहेत, काही चाळीस टक्क्यावर आहेत, काही साठ टक्क्यावर आहेत. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनानं घोषणा केली की पुढील वाढीव टप्पा देण्यात येईल, पण त्याचा प्रत्यक्षात जी आर निघाला नाही. म्हणून आम्ही शासनाला अल्टिमेटम दिलं होतं एकतीस जुलैपर्यंत जर तुम्ही जी आर काढला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही एक ऑगस्टपासून धरणे आंदोलनाने वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करणार आहोत. म्हणून आम्ही आज हे दंडवत आंदोलन करतोय आणि हे जे सहभागी आहेत सगळे सगळे शिक्षक आहेत, कर्मचारी आहेत, मुख्याध्यापक आहेत, संस्थापक आहेत. शासनाला माझी एवढी नम्र विनंती आहे की जी तुम्ही घोषणा केली त्या घोषणेचा तुम्ही जी आर काढा आणि जो पण जी आर काढत नाही तो पण ही आमची वेगवेगळ्या प्रकारची आंदोलन अशीच राहणार आहेत. आणि आज आम्ही अंबाबाईला साकडं घालतोय दंडवत घालून आणि या ठिकाणी आमची कडक लक्ष्मी पण आलेली आहे. त्या कडक लक्ष्मीच्या माध्यमातून जागर घालतोय आम्ही महालक्ष्मीला की शासनाला चांगली बुद्धी यावी आणि लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यावा.
नक्कीच खरं तर श्रद्धा बघितलं तर हे दंडवत घालत सगळे जे आहे ते आंदोलन या ठिकाणी करताना सध्या तरी पाहायला मिळतंय.
हो.
गेल्या अनेक दिवसांचा आणि अनेक वर्षांचा हा सगळा शिक्षकांचा, विनाअनुदानित शिक्षकांचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न कुठेतरी मार्गी लागावा अशीच मागणी जी आहे ती आई अंबाबाईकडे करणार आहेत.
हम्म हम्म.
आणि आंदोलन जे आहे ते कोल्हापुरातल्या शिक्षक उपसंचालक कार्यालयापासून हे सगळं दंडवत आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच शासन या सगळ्या आंदोलनाचा कशा पद्धतीने विचार करून त्यांची जी मागणी आहे ती कशी पूर्ण करणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हो, बरोबर आहे.
श्रद्धा.
बरोबर आहे शेखर, आता काय तोडगा निघतो यावर या-, याकडे सुद्धा लक्ष असेल. ताजे अपडेट्स घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.